मी जे सतत सांगतो की तुम्ही जिकडे जिकडे जाल तिकडे जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही मराठी भाषेचाच वापर केला पाहिजे, तर ती टिकेल, ती वाढेल. अहो, ही भाषा हेच आपलं अस्तित्व आहे. अन्न, वस्त्र, निवारा ही जितकी महत्वाची गोष्ट असते तितकीच भाषा, अस्मिता या देखील तितक्याच महत्वाच्या गोष्टी आहेत. राज ठाकरे मराठीमध्ये बोलला की लगेच देश तुटायला लागतो. स्वतःची भाषा, स्वतःचं अस्तित्व, स्वतःचा स्वाभिमान, स्वतःची माणसं या सगळ्या गोष्टींवरती एक घट्ट पकड लागते आपली, तर पुढच्या गोष्टी टिकायला लागतात. ही महाराष्ट्राची सगळी अधोगती आपण ज्यावेळेला बघतो, काय पुढच्या पिढ्यांना आपण उत्तर देणार आहोत? भविष्यातल्या येणाऱ्या महाराष्ट्रातल्या पिढ्यांना काय सांगणार आहोत आम्ही? आमचीच भाषा आम्ही गमावली. ज्या भाषेवरती आमच्या ज्ञानेश्वरांपासून कुसुमाग्रजांपर्यंत अनेक कवींनी, अनेक साहित्यिकांनी जे संस्कार केले, जी मोठी केली भाषा, तीच भाषा आम्ही इतरांना काहीतरी समजावं म्हणून आम्हीच सोडून दिली, आम्हीच घालून बसलो ती भाषा. हे अस्तित्व कोणी टिकवायचं असतं? हे सरकारने टिकवायचं असतं. राज्यकर्त्यांनी या गोष्टी करायच्या असतात. पण आमच्याकडच्या राज्यकर्त्यांना आहे कुठे कणा? आला असाल बाहेरच्या प्रांतातनं, राहायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर मराठी संस्कृतीप्रमाणे राहिलं पाहिजे. मराठी माणसाच्या आदेशाप्रमाणेच तुम्हाला इथे राहिलं पाहिजे. तुम्ही कुठून तरी यायचं आणि आम्हाला नाही सांगायचं. इकडे 2-2, 3-3 हजार मैलावर इकडे येऊन दादागिरीची भाषा नाही करायची. मी माझ्या त्याशीच्या मुलाखतीत सांगितलं, ते जर परत तसे वागले, राज ठाकरे परत तसाच वागेल.